हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. आपण 51वा श्लोक वाचत आहोत आणि या श्लोकावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती वाचत आहोत. पुढे वाचत राहण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्रील बलदेव विद्याभूषण पुढे लिहितात, अर्जुनाने आता भगवान श्रीकृष्णांचं चतुर्भुज रूप पाहिलेलं आहे आणि त्यानंतर द्विभुज श्याम सुंदर रूप सुद्धा पाहिलं आहे. तर भगवान श्रीकृष्णांच्या द्विभुज श्याम सुंदर रूपाकडे प्रसन्न चित्ताने बघताना अर्जुन या 51व्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांना म्हणाला, मी भाषांतर वाचते आहे. अर्जुनाने जेव्हा श्रीकृष्णांना मूळ रूपामध्ये पाहिले तेव्हा तो म्हणाला, हे जनार्दन, हे अतीव सुंदर मनुष्य रूप पाहून मी आता शांत चित्त झालो आहे आणि मी आपल्या पूर्वस्थितीवर आलो आहे. तर श्रील बलदेव विद्याभूषण या 51व्या श्लोकाच्या पहिल्या ओळीबद्दल लिहितात, अर्जुन म्हणतो आहे दृष्ट्वा इदम मानुषम रूपम. तर मानुषम रूपम म्हणजे काय? मनुष्य रूप, मानव रूप. तर भगवान श्रीकृष्णांची ही दोन्ही रूप आहेत, चार भुजा असलेली आणि दोन भुजा असलेली, भुजा म्हणजे हात असलेली. तर ही दोन्ही रूप आहेत ती दिव्य आहेत, सच्चित आनंदमय आहेत. सत म्हणजे शाश्वत, चित म्हणजे ज्ञानमय आणि आनंदमय अशी ही रूप आहेत. तर श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात की द्वारका नगरीमध्ये यादव कुळामध्ये त्यांच्या म्हणजे यादवांच्या समवेत राहताना आणि पांडवांबरोबर असताना देखील भगवान श्रीकृष्ण कधी द्विभुज रूपामध्ये तर कधी चतुर्भुज रूपामध्ये असायचे. आणि ही जी दोन्ही रूपं आहेत, चतुर्भुज रूप आणि द्विभुज रूप, या दोन्ही प्रकारच्या रूपांना मानुष रूप असं म्हटलं जातं, कारण ही रूपं आहेत ती मनुष्यासारखी दिसणारी आहेत आणि मनुष्यासारखी कर्म करणारी असतात. तर वैष्णवाचार्य याबद्दल समजवतात की इथे जसं श्रील बलदेव विद्याभूषण म्हणत आहेत की द्वारका नगरीमध्ये यादव कुळामध्ये त्यांच्या समवेत राहताना आणि पांडवांबरोबर असताना देखील भगवान श्रीकृष्ण कधी द्विभुज तर कधी चतुर्भुज रूपात असायचे. तर असं राहून भगवान श्रीकृष्ण त्यांच्याबरोबर आदान प्रदान करायचे. आणि श्रील बलदेव विद्याभूषण यांनी सांगितलंय, लिहिलं इथे की या दोन्ही प्रकारच्या रूपांना म्हणजे चतुर्भुज आणि द्विभुज या दोन्ही प्रकारच्या रूपांना मानुष्य रूप असं म्हटलं जातं, कारण ही रूप आहेत ती मनुष्यासारखी दिसणारी आणि मनुष्यासारखी कर्म करणारी असतात. तर मनुष्यासारखी रूपे आणि कर्म असं म्हटलं आहे, पण आपण जाणलं पाहिजे की भगवान श्रीकृष्णांची सर्व कार्य आहेत ती मनुष्यासारखी नाही आहेत. यासाठी उदाहरण दिलेलं आहे, ते वाचूया. गोवर्धन पर्वत कुणी मनुष्य उचलू शकत नाही. दुसरं उदाहरण दिलंय, यशोदा मातेसमोर बाललीला करताना, बालगोपालांसमवेत खेळताना भगवान श्रीकृष्ण मनुष्यासारखी कार्य करतात, परंतु कालिया समवेत केलेली लीला ही मनुष्यासारखी नाहीये. बकासूर आणि अरिष्टासूर अशा अनेक साऱ्या असुरांना मारण्याची कार्य कर्म कुणी मनुष्य करू शकत नाही. तर याविषयी वैष्णवाचार्य समजवतात की भगवान श्रीकृष्ण असं मानुष्य रूप घेऊन या जगतात अवतरित होऊन सगळ्यांशी प्रेमाचं आदान प्रदान करतात. दिव्य लीला करून भगवान श्रीकृष्ण मनुष्यांना आकर्षित करून घेतात. तर पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, भगवान श्रीकृष्णांच्या रूपाला मानुष्य रूप का म्हटलं आहे याविषयी या भगवद्गीतेच्या 10व्या अध्यायात आधीच चर्चा झाली आहे. थोडक्यात सांगायचं तर काही लोक विचार करतात की हजारो हात असलेलं हे जे विश्वरूप आहे त्यावर भगवान श्रीकृष्णांचं द्विभुज रूप आधारित आहे. म्हणजे त्यांना म्हणायचं असतं विश्वरूप आहे ते द्विभुज श्रीकृष्णांपेक्षा श्रेष्ठ आहे. तर यावर वैष्णवाचार्य समजवतात की हाताच्या संख्येवर भगवतता अवलंबून नाहीये. श्रीकृष्ण द्विभुज आहेत आणि विश्वरूपाला हजारो भुजा, हजारो हात आहेत, तर म्हणून विश्वरूप भगवान श्रीकृष्णांपेक्षा श्रेष्ठ आहे असं नाहीये.
यासाठी म्हटलं जातं की कार्तवीर्य अर्जुन नावाचा एक राजा होता, त्याला 1000 हात होते. याचा असा अर्थ नाहीये की तो भगवान झाला. तर सारांश हाच आहे, तर आपण अधिकृत गुरुशिष्य परंपरेच्या माध्यमातून वैदिक शास्त्रातील ज्ञान घेऊन जाणायला हवं की श्रीकृष्ण हे पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत, ते परमेश्वर आहेत. तर आपली गीताभूषण टीका आहे ती वाचून पूर्ण झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.